अगं चल की ताई, कवाच्यानं किचन मध्ये शिरली आज. काय करते आज अजून?
अगं नीट जेवलं पाहिजे घरादाराला.
कवाच्यानं झालं उरक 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 करते. हिचं साडीच घालायचं आणि हिचा मेकअपच आणि हिचं ते किचन मध्येच काय जाऊन खातीये का काय ठेवतीये कुणांटावर.
खाल्लं बाय आपलं काहीतरी. चप्पल कुठे आहे माझी?
चल,
कुठे मला थांब.
कुठं आहे बघ तू चप्पल घाल. चल, ऊन झालं किती जरी लवकर आवरलं तरी एवढा यायचा तीच टाइम आला.
चप्पल नाही अगं माझी. माझ्या
आता मित्रांनो 9ची इष्टी तर गेलीच बघा. आता 11ला येते आहे ना सांगोल गाडी, त्या गाडीनंच आता दिघंचीला जावं लागणार आहे. चल चल चल,
गावात जा फास्टात ना
इकडून जाऊ की तळ्यावरून गावात जाते.
लवकर जाते.
चल चल बाया चल, पटा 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 पटा, उशीर झाला.
परसन फिरसन घेतली अजून
मग पैसे काय हातात घेऊ काय दाखवत सगळ्याला. चाललोय बघा आता.
नाही ना, परस घेतलेलं चांगलं हे झालं म्हणायचं, काहीतरी चांगलं काम झालं म्हणायचं पर्स.
झालं की काम झालं चांगलं. नवऱ्यानं आज बाया आणून गावात ते रानात सोडले ते वाटतं. गाडीवर दिसले बाया दोन घेऊन डायरेक्ट वर रानात. मका मोडते ती का काय करते ती कोणाटा, मका आलती काढायला, ती मकाच मोडायला लावली असत्याला बाया. लावा आपल्याच्या. आज आता एवढा मोबाईल घेऊन येते म्हणजे मी मोकळी झाली. इकडून चल इकडून.
तुला तर मी नकोच म्हणतो, तुला लय हे आहे तुझा मोडा विश्वास. थोडं नको म्हणले की तुला येतोय राग, काय करायचं मग? मला लय आनंद आहे बरं का मित्रांनो, मी म्हणत नाही.
मी करा नाही नाही मित्रांनो, मी हिच्यासाठी नाही केलं म्हणजे इतकी ती म्हणायची मला हाटीलात नेत नाही काय नेत नाही. आणि मी स्वतःहून एवढी तयारी केली आहे, हे केलंय. आता मोबाईल घेते म्हणते, चल म्हणते, तर आता नको वाटतंय. आणि माझ्याकडे काय, माझ्याकडे बजेट आहे तेवढ्यातच काय येईल तेवढा. काय मोर अपेक्षा सोडू नको. काय जण म्हणते ती आयफोन मागल काय करल, माझ्याकडे जेवढं पैसे आहेत तेवढ्यात मी घेणार, त्यात समाधानी होतो.
अगं तू मला 5,000चा घेतला तरी मी तुझी काय म्हणते ते की लय मोठं तुझं मन झालं उलट.
नाही एवढा बी एवढा बी हलका नाही घेत त्याला. काय ते सगळ्यात ते काय असतं की काय म्हणते ती टोरेज ही ती बघून घेते तसलं, एवढं टोरेज तेवढं त्या दुकानदाराला विचारायचं सांगते ती.
तुला माहिती आहे का बदलली माहिती? होय दुकानदाराला
ते टोरेज जास्त पाहिजे, हे असं काहीतरी पाहिजे, ते तसलं असतंय त्याचं काय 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 काय, मग ते बघून घ्यायचा. झालंय बघा आता सगळं. आता निघालोय आवरून करून शाना.
आता जायचं पटराक दिवशी 3 वाजता होतंय, म्हणजे आता 10 वाजले त्याच बघा तरी.
कसला कलर घ्यायचा का?
कसला बी कलर, कलर कसला जर घेतला कवरच्या आतला दिसत नाही.
नाही, कलर जरा चेंजिंग म्हणते.
तुझा पहिला नेहमी कसला ब्ल्यू होता ना?
ब्ल्यू नाही. कसला ब्ल्यू? मला इंग्लिश येत नाही.
कसला नेहरू ब्ल्यू, कसला नेव्ही ब्ल्यू कसला होता?
थोडा पिंक कलर होता, तसलाच मला घ्यायचा आहे.
पिंक कलरचा?
हा.
पिंक कलरचं घाण होते तर पांढरं पिंक.
नाही, पांढरा घ्यायचा मोबाईल, पांढरा घ्यायचा आणि कवर पिंक घ्यायचा. काळा कवर मला काही आवडत नाही. मला खरंच कवर.
कवर घेत आहे पुन्हा कवरला पैसे उरलं तर घेऊन आता.
बाय, मी आणले ते काय पैसे कवरला?
<laughs>
नाही नाही, खरं मी म्हणलंच होतं माझ्या हिडीवात, मी म्हणलं होतं जाऊ काय कवरला पैसे देणार नाही, पण कवर माझी मी घेते.
कवर पैसे म्हणजे आता हा एवढ्याच बजेटमध्ये काय एवढं सगळंच गेलं मोबाईलला, तर मोबाईल बी जरा बरा पाहिजे का नाही?
म्हणून म्हणते कवरला मी आणले ते 2000 माझ्या संग आणि राहायला 1000 एक रुपये कमी पडले तर मी घालते, बस का. टेन्शन घेऊन नको. आहेत माझ्याकडे 2000 आहे.
असू दे, तर येतोय तेवढ्यात मोबाईल. मोबाईलच्या किमती आता स्वस्त झाल्या ते वाटतं. माझ्यासारखा मोबाईल येतोय. माझा तेव्हा 20,000चा घेतला होता, आता ही मोबाईल 15,000ला येतोय.
बरं झालं आला तर.
मोबाईल स्वस्त झालं ते म्हणते ते.
आणि त्याच्यापेक्षा चांगला आला तरी बाद झालं.
म्हणजे
घेतला तर चांगलाच घेतला पाहिजे. नाही परत म्हणशील अजून आशा सोडायला लागली.
अग तेवढ्या पैशात चांगलाच घ्यायचा. मी म्हणणार माझ्यासारखाच घ्यायचा, जे चांगलं असेल तेच घ्यायचा म्हणते का.
हा, तुझ्यासारखा मोबाईल चांगला आहे तसा.
माझा पण मोबाईल छान आहे की, माझा मोबाईल काय वाईट आहे?
तसा चांगला आहे.
सगळं ते काय फॅसिलिटीज आहे त्या सगळ्या त्या मोबाईलला माझ्या बी. आता म्हणते ही मेंढराकी आहे तिकडे, ही तळ्यावर ह्या जावा जावा कुठं चालले अजून. सगळं बघितलं घरचं, हे काय धुणं भांडी सगळं केलं, डब्बा केला दीदीचा. दीदीची आज सकाळची शाळा होती, आता कधी आणते ती दीदी आल्यावर गावात येईल फोन बापाला आणल की जाऊन. बाया आणल्या, आता सोडाय जाया लागल. रात्री जेवलं नाही तर घरात पुन्हा 2 चपात्या होत्या, 2 भाकरी होत्या, एक भाकर कुठे गेली? एक खाल्ली की भाकर.
खाल्ली असेल ना. म्हणून तर त्या खोलीत झोपला असतेला.
माणसासमोर जीव वाटत नाही. हा माणसाच्या मागणं कसं खाल्लं? आ आता बी बाया सोडून तिकडंच हायत वरच रानात, रानात जायचं आता बी बाया का सोडून तिकडं.
पानांना पान खायचं नाही वनवाना.
आता येऊन आता मी मोहरा गेली का आता येऊन खाणार. मी काय कुलप घालून आले तेव्हा घरात नाही, आता येऊन खाणार. खायला काय मी नाही म्हणत नाही, पण माणूस आता एखादी गोष्ट उल्हासानं करतात त्याला सपोर्ट करायला सोडला त्याचा पाय वाढायचा धरते ती. बरं दे जेज त्याचं हे. हो का मित्रांनो, आमच्या तळ्याचं पाणी कमी झालंय जरा. हे पांढरा वन हा इथपर्यंत होतं, पांढरी दगड आहे ती का ती इथपर्यंत होतं, आता कमी झालंय.
आता उन्हानं कमी पण तरी बरं आहे बरं.
ह्याच्यापाशी आलं का नाही भारी मन प्रसन्न.
गार हवा लागते हित तळ्यावर ना.
आता उन्हाळ्यात इथंच बसाय भारी वाटतंय.
कशाला बसायचं इथं? कपडे हे धुवायला पहिला आम्ही इथं येत होतो. आता घरी पाणी झालं ते आता नाही येत इकडं कुठंच.
आता झालं. आताच माझं पाय गळा.
अं.
पाय गळा.
पाय गाडते ते गावापत्र जायचं या. दमान चालतीयस हळू पावलं मोजत चालल्यावाने.
पाय गाळतात एखादं इंजेक्शन घ्यावं म्हणते आता.
तायडीला साडी कशी दिसते सांगा कमेंटमध्ये. माझी काय माझ्या हजार वेळा ही साडी बघितली अंगावर. <laughs> तिनं नवी घातली, चिंचणीत घातली होती एकदा, त्याच्या वाज घातली वाटतं. चला.
नवरा तर अजून कठीण घ्या करायला गेलाय माघारीच नाही.
चाललोय आम्ही आता मोबाईल घ्यायला. कसला घेतोय, काय घेतोय, कुठं घेतोय, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतोच आम्ही. आता जातो गावापर्यंत चालत.
जाऊया पंढरपूरला.
गावात इष्टी हे पंढरपूरला वायवरनं सातारा कर.
इष्टीन जायचं.
नवऱ्यानं घरी बाया लावल्या त्या या काय माघारी येऊन बघती काय काम रानात केलं या. पुन्हा अजून आता हे 100% जाणार तिथं नाही खिडीव पडतंयच बघ परत बायांपासनं. म्या बाया लावून काम केलं आणि पुन्हा मीला परपंचाची अक्कल नाही आणि हे नाही पडतंय, 100% हिडीव पडतं या.
म्हणून तुला म्हणते राहू दे तर तुला बी लय नेट या.
तसंच राहू दे. आता जायचं तर जायचंच, जाऊन एकदाच घेऊन यायचं म्हणजे माझ्या बी सुमसुमी मिटते जीवाची आणि सगळं जाऊन पुन्हा टेन्शन मिटतं. म्हणजे शब्दात मी गावाय नक मला सगळेजण म्हणते घेती घेती म्हणली, जावला होली चढवली आणि पुन्हा घेतलंच नाही. त्यापेक्षा एकदा घेऊन करून मोकळी झाली का नाही टेन्शन नाही. आणि अजून तुला नेऊन तुझ्या पसंतीने घेते. शेवटी किती जरी केलं तरी तुला तू मला काय चांगली म्हणतेस का वाईट म्हणते मला माहित नाही, पण माझा हाय बाया जीव म्हणून तर एवढं करते या. कोणाचं काय म्हणणं आहे, कोणाचं काय आहे असं बापडीच मला काय कोणाच्यानं घेणं देणं नाही. माझ्या बुद्धीला पटतं ते मी करणार आणि करतीयच. मला किती बी आडवं चालू देईन काय करू दे.
पण मला काय वाटतं भांडणं नसू नये.
कसंच भांडण नाही यात का कोण कोण तू मला भांडणं कर म्हणती का माझ्या नवऱ्याला भांडणं कर म्हणती?
दुसरं काय नाही बाई.
त्यांच्यात लय कंड बनवून करते ती भांडणं करू बापडीची. आपल्याला काय करायचंय का त्यांना भांडा बिंडा म्हणतोय आपण?
भांडण नाही पण वाटतंय माणसं मनाला कसं तरी वाटतंय.
काय वाट
आपल्यामुळं लोकांच्यात भांडणं नको ते.
काय वाटूनच घ्यायचं नाही आपण. ज्याचं त्याला बुद्धी पाहिजे. काय कोण शान खात नाही भांडायला करायला, ज्या त्याच्या बुद्धीने ज्याची ती करतय. कुणी कुणाला शिकवलं बी म्हणायचं नसतं आणि ह्यानं शिकवलं म्हणून मी असं केलं असं बी म्हणायचं नसतं. कशा आण खात नाही का? का माती बीती खात या दुसऱ्याच्या शिकणं करायला?
इष्टी घावल का पण चल कणा कणा.
गावते चल. इष्टी गाव आहे का आता? आत्ताशी 10 वाजले अजून.
अगं झाड आलं होय, झाड आलंय अगं, बसूया व्हायचं.
एका तासात कसं बी जाते गावात. एका आत गावात जाऊन बसू स्टँडवरती तर पुन्हा एका तासात येतेच इष्टी.
मी एकटाच जाऊन बसायचो का?
जाऊस तर करूस तरच तुझा असं दमानं चालत गेल्यावर जाणारच आहे की. अर्धा पाऊण तास चालतच जातो या. मग पुन्हा तिथनं मग बसायचं जरा स्टँडवर, तर येते इष्टी. इष्टीच्या आधी एखादं डमडम डुगडुग चाललं तरी जाऊ द्यात.
नाही नाही, माणसं का म्हणणार आता?
टेम्पो बिम्पो.
आधी बाया गाडीतनं फिरत होत्या, आता चढत चढल्या.
काय आता कुणाला ठावं नाही, सगळ्याच ठाव आहे. हे सगळ्याला कळतं ह्यातनं. आपलं कुठे चोरून लपून आहे का? आपलं सगळं जग जाहीर आहे, काय करल ते आपण.